शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व बातम्या पाहायला मिळतील. मोदी सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. पीक विमा देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सर्वात मोठी बातमी आहे, महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होणार. राज्यात आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता. 12 ते 13 दिवस मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी कापूस व सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी 5,000चे अनुदान. ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी पात्र, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. आता ही एक कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यासाठी ई पीक पाहणी नक्की करा असे आदेश. आत्ता शेतकरी मित्रांनो आपण अपडेट पाहिलीच आहे. 5,000 रुपये घेण्यासाठी तुम्हाला काय कोणते काम तात्काळ करायचे आहे ती म्हणजे ई पीक पाहणी, जेणेकरून पुढील वर्षी देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला लाभ मिळेल. प्रोत्साहनचे 33,000 शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावे लागेल, कारण आता प्रोत्साहनचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे कांद्याच्या दराबाबत. कांद्याला 3,400 रुपयांचा जास्तीत जास्त दर जालना या बाजार समितीत मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर हा 600 रुपये आहे, तर सरासरी दर 1,400 रुपयांपर्यंत मिळत आहे. आवक 635 क्विंटलची आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये झपाट्याने मोठ्या प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मागच्या काही दिवसापूर्वी कांद्याचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले होते. शेतकऱ्यांचा माल संपला, हरभरा 6, गहू 2,500वर. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा माल संपताच आता बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण आहे. परंतु सध्या स्थितीला पीक विमा मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत आहे. जिल्ह्यांची नावे देखील अपडेट झालेली आहे. पुढील आपण अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला बाजारभाव वाढत चाललेले आहेत. सर्वात मोठी बातमी आहे, 20 लाख शेतकऱ्यांना मिळणार मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य. 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यामध्ये सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पश्चिम विदर्भातीलच 20 लाख शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. म्हणजे पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची पात्र संख्या आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना यामुळे दिलासा देखील मोठ्या प्रमाणात मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 100 कोटींहून अधिकची भरपाई वाटप. आता खूप सारे शेतकरी मित्र म्हणत होते की सरकार तर निर्णय घेत आहे परंतु वाटप होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता 100 कोटींहून अधिकची भरपाई वाटप झालेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता देताना जिल्ह्यातील 4.25 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना जवळपास 89 कोटी एवढा निधी देखील वितरित करण्यात आलेला होता. मागच्या वेळेस यामधून शेतकऱ्यांना दिलासा तर मिळालेलाच होता, त्यातली त्यात आता पीक विम्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा शेतकऱ्यांना मिळत आहे. कारण की पीक विमा योजनेची 100 कोटींहून अधिकची भरपाई आता वाटप होत आहे. यामुळे शेतकरी वर्गात सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण आहे. राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. आता सध्या स्थितीला बीड जिल्ह्यासाठी 400 कोटीची रक्कम आहे. तसेच यामध्ये चंद्रपूर जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, सांगलीचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यांना आता लवकरच मदत देखील मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याबाबत देखील आपण अपडेट नक्की देऊ. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगू शकता व तालुका कोणता आहे ते देखील नक्की कळवा. व ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून आभार. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 1500 रुपयांऐवजी 3000 रुपये देऊ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सर्वात मोठी घोषणा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लवकर अंमलात आणणार. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यात 1698 कोटी रुपये जमा. PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 4 लाखांवर शेतकरी पात्र. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांच्या खात्यात 1698 कोटी रुपये जमा. PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी 4 लाखांवर शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. यासाठी शेतकरी मित्रांना eKYC करण्याचे आवाहन देण्यात येत आहे. सध्या स्थितीला आपल्या या थंबनेलवरती म्हणजे बॅनरवरती पाहिलेच असेल की शेतकऱ्यांनी हे काम तात्काळ करावे, 5000 रुपये मदत मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, eKYC करून घ्या, जेणेकरून आता जर PM किसानचा किंवा नमो शेतकरीचा हप्ता जाहीर झाला की मदत मिळेल. सर्वात मोठी अपडेट आहे, डिजिटल पीक सर्वेक्षण सुरू, 15 सप्टेंबरपर्यंत करा नोंदणी. शेतकऱ्यांना नोंदवता येईल पीक पेरा, शेती मित्रांची मिळणार मदत. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. सध्या स्थितीला डिजिटल पीक सर्वेक्षण सुरू आहे. 15 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करा. तसेच शेतकऱ्यांना नोंदवता आता पीक विमा देखील नोंदवता येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांची मदत देखील मिळणार आहे. ही एक आनंदाचीच बातमी आहे. ॲपमध्ये OTPच्या साहाय्याने पडताळणी देखील शेतकरी मित्रांनो करू शकता. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे नुकसानग्रस्तांसाठी नुकसानग्रस्तांच्या मदतीच्या निकषात मोठ्या प्रमाणात बदल. आता लवकरच नुकसानग्रस्तांना मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळणार आहे. सध्या स्थितीला आता पूरग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेले नागरिक असतील त्यांना सरकारकडून दुप्पट दराने मदत केली जाणार आहे. म्हणजे जी रक्कम जर 5,000 रक्कम मिळणार असली तर आता 10,000 मिळेल, जर 15,000 मिळणार असली तर 30,000 मिळेल, अशी रक्कम दुप्पट करण्यात आलेली आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 50,000चे अनुदान येताच शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. प्रोत्साहन अनुदान आधार लिंक eKYC करण्याचे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही तोटा राहणार नाहीये. सध्या स्थितीला प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना मिळत आहे, त्यातली त्यात आधार लिंक eKYC करण्याचे आवाहन देण्यात आलेले आहे. तुम्ही eKYC आधार लिंक केलेले आहे का नाही ते कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 50,000चे अनुदान पाहायला मिळत आहे. यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गामध्ये काही ना काही प्रमाणात आनंदाचे वातावरण आहे, मोठ्या प्रमाणात लाभ देखील मिळत आहे. शेतकऱ्यांनी बजावली केंद्र राज्यासह विमा कंपनीला थेट नोटीस. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 133 कोटी विमा भरपाई थकीत असल्याचे कारण, 133 कोटी रुपयांची विमा भरपाई थकीत असल्याचे कारण आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी बजावली केंद्राकडे नोटीस, राज्यासह विमा कंपनीला ही नोटीस पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला तब्बल 100 नव्हे तर 133 कोटी विमा भरपाई थकीत असल्याचे कारण देखील देण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला मोठी बातमी आहे. सर्वात मोठी बातमी वांग्याच्या दराबाबत व हिरव्या मिरचीच्या दराबाबत. वांग्याचा दर जास्तीत जास्त 4500 रुपये अकलूज या ठिकाणी मिळत आहे. तसंच हिरव्या मिरचीचा दर जास्तीत जास्त आपल्याला 3500 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांनी ही दोन पिके घेतलेली असतील त्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. बाजारभावामध्ये वाढ देखील होत चालली आहे. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी, कर्जमुक्तीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे अनिवार्य. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आता लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही महत्त्वाची अपडेट आहे. पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण म्हणजे KYC करून घेण्याचं आवाहन सहकार विभागाने केलेलं आहे. खूप सारे शेतकरी मित्र याकडे दुर्लक्ष करत आहेत, परंतु ही दुर्लक्ष करण्याजोगी गोष्ट नाहीये, हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कर्जमुक्तीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरणे अनिवार्य राहील असं सांगितलेलं आहे. पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या म्हणजेच आता आपले सरकार सेवा केंद्र जे असतं त्या ठिकाणी जाऊन आपलं काय करायचं आहे, आधार प्रमाणीकरण म्हणजे KYC करून घ्यायचे आहे. ही KYC केले की तुम्हाला याचाच फायदा नव्हे तर अजून मोठमोठ्या योजनांचा देखील फायदा मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांना मोठ्या प्रमाणात आवाहन देखील करण्यात येत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आपण पाहणार आहोत. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभर म्हणण्याजोगं सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात उन्हाचा कडाका, गरमीची लेवल पाहायला मिळत होती, परंतु पावसाने चांगला जोर धरलेला आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात चांगल्या सरी होतील, काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होणार आहे. विदर्भात देखील अशी शक्यता आहे. मात्र मराठवाड्यातील थोडासा जोर आज जरी कमी राहिला तरी उद्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा.